Hello friends, good morning. तर आज मुलांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे जरा उशिराच उठलेले आहे. मी केस पण धुतलेत. कसं आहे, मुलांना सुट्टी असल्यामुळे जरा वेळ मिळतो, नाहीतर मुलांची शाळा असली तर सकाळ सकाळी लवकर आवरावं लागतं, मग त्याच्यामुळे केस धुता येत नाहीत. तर सकाळची चला पाणी येते, आज पाणी भरून घेते आणि मग तुमच्यासंग बोलते. तर येथे माझं पाणी भरून झालेलं आहे. सगळ्या टाक्या ते भरून घेतल्या, मोटर बंद केली आणि आता मी ठेवलेला आहे माझ्यासाठी चहा, कारण एकटीच मी चहा पिते. आमच्या घरात चहा कोण पित नाही. मुलांना तर मी सकाळ सकाळ दूध देते. मस्त असा आलं टाकून चहा केलेला आहे. सकाळ सकाळी असा मस्त वाफाळ्याला चहा मिळाला ना, अजून काय पाहिजे. आता मस्त चहा पिऊन घेते मी, देवपूजा करते, तोपर्यंत मुलांचा व्यायाम होतो. मग त्यांनी आले की त्यांना दूध देते, नंतर आपण पुढचं बोलूया. तर चला, चहा झालेला आहे आणि मस्त असा चहा बिस्किट खाऊन घेते, नंतर बाकीच्या कामांना सुरुवात करते. हे धरा दूध, चला. इथे बघा, सुट्टी असलं की ह्यांचे कारनामे. काय करताय?
चित्र रंगवते.
धरा दूध, तर बाळा चल. गरम आहे हा, खाली ठेवते मी.
होय, सांडलं असतं.
नाही सांड, प्या पटपट. तर इथे बघू शकता, एक करंजीचं झाड लावलेलं आहे आणि खूप छान असं आलं आहे बरं का. हो, त्याला मी रोज येऊन पाणी घालते. येथे माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाली की घर एकदम प्रसन्न असं होतं. तर आता मी नाश्त्याची तयारी करून घेते. तर नाश्त्यासाठी इथे मी पोह्याचा डोसा केलेला आहे, पोहे आणि रवा मिक्स करून. आणि इथे केलेली आहे खोबऱ्याची चटणी. डोसा पण आपला एकदम मस्त असा झालेला आहे, बघू शकता. तर आता हा पहिला डोसा आणि चटणी मुलांना नेऊन देते, बघू त्यांनी काय करतात. तर इथे यांचा चाललेला आहे अभ्यास. धरा, हे खाऊन घ्या.
माझं आवडतं. औ.
कडेला धर.
खाली ठेव की.
आजच्या जेवणात मस्त अशी डाळीची आमटी, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स अशी आमटी केलेली आहे. मेथीची भाजी, डाळ टाकून हिरवी मिरचीची मेथीची भाजी केलेली आहे आणि चपात्या, भात.
सगळी कामे आवरून झालेली आहेत. जेवण झालेलं आहे. जेवण काय असं जास्तीची भूक नव्हती सकाळी डोसं केल्यामुळे. तर हा माझा पहिला ब्लॉग होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.